MaharashtraLokNews channel.
अविष्कार पोलीस मित्र, माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण संघटनेत महिला पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. रोहिणी बालाजी खंदारे यांची मराठवाडा महिला अध्यक्षपदी निवड. छाया सीताराम शेजूळ जिल्हाध्यक्ष. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. अविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान अंतर्गत कार्यरत पोलीस मित्र, माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटनेच्या महिला आघाडीच्या विविध पदांवर नवनियुक्ती पदाधिकाऱ्यांची निवड आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी करण्यात आली. या निवडीनुसार सौ रोहिणी बालाजी खंदारे यांची मराठवाडा महिला अध्यक्ष, सौ छाया सीताराम शेजूळ यांची जिल्हाध्यक्ष, सौ निर्मला सुदाम गायकवाड यांची जिल्हा संपर्क प्रमुख आणि सौ मीरा लक्ष्मण दुधाटे यांची जिल्हा अध्यक्ष ग्रामीण म्हणून निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक वरकड पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री कैलास पाटील गाडेकर, राष्ट्रीय सचिव श्री योगेश पाटील निकम, प्रदेश अध्यक्ष श्री तेजस भाऊ आरखडे, प्रदेश उपाध्यक्ष सुनील भाऊ दाभाडे, प्रदेश सचिव श्री गजानन पाटील देठे, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर तांबे आदी मान्यवर उपस्थित होते. संघटनेतर्फे पोलीस आणि नागरिकांच्या प्रश्नांबाबत सातत्याने विधायक उपक्रम राबवले जात असून विविध पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासन दरबारी न्याय मिळवून देण्यात संघटना यशस्वी ठरली आहे. याच कार्याला बळकटी देण्यासाठी नव्या महिला पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमात महिला कमिटीच्या सदस्यांना नियुक्तीपत्र संस्थापक सचिव श्री योगेश पाटील निकम यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी डॉक्टर नरेंद्र पुजारी, बबिताताई सोनवणे, संजय बत्तीशे, ज्ञानेश्वर बडोगे, सुरेखा निकम, नंदाताई ढिकले, धरमसिंग बिमरोड, बापू सोमासे, राजाभाऊ बिलोर, दीपक ठाकूर, सुभाष गोसावी, संतोष मरकड, शिवाजी ढोले, कैलास कदम, हितेश झोपे, संकेत झोपे, ज्ञानेश्वर लोखंडे, उमेश सहाने, मच्छिंद्र धोत्रे, राजेश लांडे, शिवाजी थोरात, आशिष डोळ, संतोष सरनाईक, प्रताप वरकड, सचिन निकम, गोपाल बाळू शिंदे, अंकुश फुलारे, अनिल कवडे, भगवान गायकवाड, ईश्वर शिंदे, व्यंकट हरताळे, मारुती हरताळे, भगवान मोरे, राजेंद्र देवरे, शुभम पाटील, अशोक परमेश्वर, पांडुरंग बडवणे, गणेश सुसर स्वामी यांनी नवीन पदाधिकारी यांना नवीन पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.